महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
महाराष्ट्राच्या राजकारणातला व्हायब्रंट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कागल तालुक्यात घडलेल्या धक्कादायक घडामोडींची राज्यभर चर्चा सुरू आहे. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीत इथले कट्टर विरोधक राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif आणि शाहू समूहाचे प्रमुख Samarjitsinh Ghatge यांच्यातच युती झाली आहे. कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता नेत्यांच्यामध्ये अचानक झालेल्या युतीमुळे सगळ्यांनाच कोड्यात टाकले आहे. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक यांच्यासाठी या युतीने संधी निर्माण केली की संकट, आणि माजी आमदार संजय घाटगे यांचं राजकीय भवितव्य काय, या संदर्भातल्या अनेक गोष्टींचा उहापोह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. कोल्हापूर जिल्ह्यातला कागल तालुका राजकीय दृष्ट्या जागरूक तालुका म्हणून ओळखला जातो. शंभर टक्के राजकीयकरण झालेल्या या तालुक्यातला प्रत्येक माणूस कुठल्या तरी गटाचाच असतो. कुठल्या गटाचा नसलेला माणूस सापडणं इथं कठीण. गटासाठी डोकी फोडून घेणारे कार्यकर्ते इथं शेकड्यानं सापडतील. अशा परिस्थितीत दोन पिढ्यांचे पारंपरिक राजकीय विरोधक कागल नगरपालिकेच्या निमित्तानं अचानक एकत्र आले. त्यामुळं कार्यकर्त्यांना बसलेला धक्का विलक्षण आहे, कारण या दोघांनीही कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता परस्पर एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. दोन्ही गटांचे कागलमधले कार्यकर्ते दहशतीखाली आहेत. काल आमच्या महाराष्ट्र दिनमानच्या प्रतिनिधींनी तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण कॅमेऱ्यासमोर बोलण्याचं धाडस कुणीही दाखवलं नाही. फक्त शिवसेनेचे दोन कार्यकर्ते कॅमेऱ्यासमोर येऊन बोलले. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर कागलमधल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना दिलेली एबी फॉर्म पक्षाने परत घेतले, त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचाही मुखभंग झालेला आहे. एकेकाळी सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह घाटगे यांच्या गटामध्ये विभागलेल्या या तालुक्यानं पुढं अनेक नाट्यमय वळणं बघितली आहेत. म्हणजे विक्रमसिंह घाटगे आणि सदाशिवराव मंडलिक यांच्यातली दिलजमाई सुद्धा बघितलेली आहे. विक्रमसिंह घाटगे आणि सदाशिवराव मंडलिक यांच्यातला सामना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून सुरू झाला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी या दोन निवड निवडणुकांच्या मध्ये घाटगे यांनी मंडलिकांना पराभूत केलं. त्यानंतर सलग तीन निवडणुकांमध्ये मंडलिकांनी घाटगे यांचा पराभव केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवतीर्थावरून कोल्हापूर लोकसभेसाठी विक्रमसिंह घाटगे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं उदयसिंगराव गायकवाड यांच्यासारख्या जुन्या खेळाडूला बाजूला ठेवून मंडलिक यांना लोकसभेसाठी उमेदवारी दिली. मंडलिक विजयी झाले. त्यांच्या रिक्त जागेवर Hasan Mushrif यांना विधानसभेची उमेदवारी मिळाली, परंतु शिवसेनेकडून त्यावेळी लढणाऱ्या संजय घाटगे यांनी मुश्रीफ यांचा पराभव केला. मुश्रीफ यांची ही पहिलीच विधानसभा निवडणूक आणि पहिला तसेच आजपर्यंतचा एकमेव पराभव.
त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव पासून मुश्रीफ यांनी सातत्यानं कागल मतदारसंघावर वर्चस्व ठेवलं. संजय घाटगे, संजय मंडलिक आणि गेल्या दोन निवडणुकांच्या मध्ये Samarjitsinh Ghatge यांचा त्यांनी पराभव केला. एका टप्प्यावर सदाशिवराव मंडलिक आणि त्यांचे सेनापती Hasan Mushrif यांच्यातच वितुष्ट आलं. कालांतरानं सदाशिवराव मंडलिक आणि विक्रमसिंह घाटगे राजकीय पटलावरून बाजूला झाले. त्यांची पुढची पिढी आली प्राध्यापक संजय मंडलिक आणि समरजितसिंह घाटगे. पण राजकीय कोन बदलला होता. मुश्रीफ आणि मंडलिक असा नवा संघर्ष सुरू होऊन घाटगे गट थोडा बाजूला पडला होता. मुश्रीफ यांना आव्हान देणं कठीण बनत असल्याचं लक्षात आल्यावर Samarjitsinh Ghatge यांनी भाजपची मदत घेतली. दोन हजार चौदा नंतर चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांना ताकद दिली. त्यातूनच ईडीचे छापे वगैरे भानगडी घडल्या. मुश्रीफांच्यासाठी अडचणीची परिस्थिती निर्माण झाली. राजकीय अस्तित्वच पणाला लागलं. तसे अजित पवार यांच्या गटातले मुश्रीफ यांच्यासह डझनभर नेते तुरुंगाच्या दारात उभे होते. पण अजितदादांनी शरद पवारांची साथ सोडून भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि तुरुंगाच्या दारातले हे नेते थेट देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये मंत्रिपदावर विराजमान झाले. ईडीचा धोका टळला, तुरुंग टळला आणि वर सत्ताही मिळाली. Hasan Mushrif महाविकास आघाडीतून महायुतीत आले. महायुतीतल्या जागा वाटपाच्या सूत्रानुसार विद्यमान आमदारांना त्यांची त्यांची जागा द्यायची. त्यामुळं पाच वर्षे मुश्रीफ यांच्या विरुद्ध भाजपकडून लढण्यासाठी तयारी करणाऱ्या Samarjitsinh Ghatge यांची भाजपच्या तिकिटाची संधी हुकली. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निष्ठा ठेवून निष्ठा कायम ठेवून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा मार्ग धरला. तुतारीच्या चिन्हावर विधानसभा निवडणूक लढवली, पण इथंही त्यांना मुश्रीफ यांचा पराभव करता आला नाही. मुश्रीफ यांच्या विरोधात त्यांचा हा दुसरा पराभव होता. पराभवानंतर त्यांच्यासाठी भाजपमध्ये परत जाण्याचा मार्ग होता, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे त्यांना लगेच तसा निर्णय घेता आला नाही. पराभवानंतर त्यांच्यासाठी भाजपमध्ये परत जाण्याचा मार्ग होता, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे त्यांना लगेच तसा निर्णय घेता आला नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा मुश्रीफ विरुद्ध घाटगे असा सामना रंगण्याची चिन्ह दिसत होती. तेवढ्यात या दोन नेत्यांची दिलजमाई झाली. मुश्रीफ मंत्रिपदावर आहेत. समरजित सिंह घाटगे यांनी हा पर्याय का निवडला असावा असा प्रश्न अनेकांना पडतो. त्याच्या उत्तराचा एक पर्याय म्हणजे या बदल्यात समरजित सिंह यांना कोल्हापूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून महायुतीची उमेदवारी मिळू शकते.
काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील सध्या त्या जागेवर आहेत. जानेवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत त्यांची मुदत आहे. त्यानंतर होणारा सामना कदाचित सतेज पाटील विरुद्ध Samarjitsinh Ghatge असाही असू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं हा समझोता झाल्याचं सांगण्यात येतं. तरीही एक प्रश्न उरतोच, म्हणजे Samarjitsinh Ghatge यांना विधान परिषदेवर जाण्याची संधी या आधी सुद्धा होती, पण मुश्रीफ यांचा पराभव करूनच आपल्याला विधिमंडळात जायचं आहे असा त्यांचा निर्धार होता. दोन हजार अठराला विधान परिषदेच्या ज्या जागा रिक्त झाल्या होत्या त्यातून समरजित यांना संधी देण्याची भाजपची तयारी होती, परंतु त्यांनी ती संधी सोडली आणि दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक लढवली. उत्तमपणे लढत देऊन सुद्धा सलग दोन वेळा पराभव झाल्यानंतर त्यांच्या पुढे फारसे पर्याय शिल्लक नव्हते. ते शरीराने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात असले तरी मनाने देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत होते. सत्तेशिवाय फार काळ संघर्ष करण्यात अर्थ नसल्याचं ओळखून त्यांनी सध्याचा निर्णय घेतला असावा असं दिसतं. या घडामोडीनं ते भाजपमध्ये जाण्याचा मार्गही मोकळा झाला. Samarjitsinh Ghatge यांनी Hasan Mushrif यांच्याशी केलेली दिलजमाई म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं अजित पवार यांच्या गटाशी म्हणजे Hasan Mushrif यांच्याशी केलेली युती नाही असं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी स्पष्ट केले. Samarjitsinh Ghatge हे पक्षाच्या कोणत्याही पदावर नाहीत, त्यामुळे त्यांना युतीचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही असं व्ही बी पाटील यांनी म्हटलेलं आहे.
आणि कुठल्याही प्रकारे समरजित राजेंनी पक्षाला किंवा जनतेला विश्वासात न घेता अ प-, पर-, परस्पर हा घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच असं तुम्ही म्हणला ती राष्ट्रवादीची युती आहे असं म्हणता येणार नाही, कारण आम्हा राष्ट्रवादीच्या कुठल्याही नेत्यांना त्यांनी विश्वासात न घेता ही निर्णय घेतलेला आहे. आमचा पहिल्यापासून, अ, विषय होता किंवा भाजप सोडून कुठल्याही प्रकारे निर्णय घेण्यामध्ये पवार साहेबांनी आम्हाला सगळ्या निर्णय दिला होता. कारण आता जी युती तुम्ही बघितली तर ही दोन राष्ट्रवादीची नसून ही समरजित हे ओरिजिनली भाजपची, फक्त आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळी आमच्याकडे आले होते. त्यामध्ये ते कुठल्याही प्रकारचे पदाधिकारी नाही आहेत, आमच्या पक्षाचे कुठल्याही, अ, राज्य लेवलचे किंवा जिल्हा लेवलचे पदाधिकारी नाही आहेत. त्यामुळे ही जी युती झाली अशी म्हटला ती भाजपची आणि समरजित घाटगे, अ, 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 मुश्रीफ साहेब म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाची ही युती झालेली आहे. आज ते म्हणत असतील दोन राष्ट्रवादीचा अजिबात नाही, ही भाजप आणि, अ, मुश्रीफ साहेबांची युती झालेली आहे.
आता नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत. यामध्ये महायुतीच्या जागा चांगल्या संख्येनं निवडून येतील असा महायुतीच्या नेत्यांना विश्वास आहे. त्या बळावर समरजित घाटगे सतेज पाटील यांना आव्हान देण्याची पुढची रणनीती असू शकते. सतेज पाटील आणि मुश्रीफ यांची मैत्री जगजाहीर आहे, त्यामुळे समरजित घाटगे यांना निवडून आणण्याची जबाबदारीच मुश्रीफ यांच्यावर दिली जाऊ शकते. विधानसभेच्या आधी ही निवडणूक असल्यानं मुश्रीफ यांना दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडावी लागणार आहे, नाहीतर गाठ देवेंद्र फडणवीस यांच्याशी आहे. दगाफटका केला तर त्याचे काय परिणाम असू शकतात याची मुश्रीफ यांना पुरेपूर कल्पना आहे.
आमची युती बरेच दिवस चालणार असल्याने मुस असल्याचं विधान मुश्रीफ यांनी पत्रकार परिषदेत केलं. त्यावरून पुढचं राजकारण सुद्धा स्पष्ट होतं. मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र येण्यामुळे माजी खासदार संजय मंडलिक हे मुश्रीफ यांच्यापासून दूर गेले. याआधी गोकुळमध्ये वीरेंद्र मंडलिक यांचा पराभव झाला होता. त्यानंतर लोकसभेला स्वतः संजय मंडलिक यांचा पराभव. या दोन्ही घटनांच्यामुळं Hasan Mushrif आणि संजय मंडलिक यांच्यातलं अंतर वाढलं होतं. राज्य पातळीवर भाजपकडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं खच्चीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांना एकत्र आणणे त्याच प्रयत्नांचा एक भाग असू शकतो असंही मानलं जातं. विधानसभेपासून माजी आमदार संजय घाटगे आणि मुश्रीफ यांची जवळीक वाढली होती. संजय घाटगे यांना त्याचे अनेक लाभ मिळाले आहेत. आताच्या घडामोडीमध्ये त्यांना ना भाजपनं गांभीर्याने घेतलंय ना मुश्रीफांनी. आता कागलमधल्या तिन्ही गटांची भूमिका स्पष्ट झाली आहे. संजय घाटगे नाराज असल्याचं सांगण्यात येतं, पण आम्ही त्यांना सोबत घेऊ असा विश्वास मुश्रीफ यांनी व्यक्त केलाय. कागलच्या राजकारणात मंडलिक संजय घाटगे यांच्यात फारसं सौहार्द कधीच नव्हतं. संजय घाटगे यांचं पुढचं राजकारण कसं असेल हे सुद्धा आता बघावं लागणार. मुश्रीफ यांची भूमिका कागल बरोबरच मुरगुड, गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमध्ये वेगवेगळे आहे. बेरजेचं राजकारण करून स्वतःची राजकीय ताकद वाढवण्याचे त्यांचे प्रयत्न आहेत. एवढी सगळी चर्चा केल्यानंतर सुद्धा काही प्रश्न उरतातच. देवेंद्र फडणवीस यांनी मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यातली दिलजमाई घडवून आणण्यासाठी का पुढाकार घेतला असावा असा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर शोधताना लक्षात येतं की मुश्रीफ यांच्या ईडीच्या प्रकरणांची चर्चा विधानसभेच्या निवडणुकीत झाली, पण विधानसभेच्या निवडणुकीचा गदारोळ एवढा मोठा होता की त्या निवडणुकीत वाहून गेली. आता फडणवीसांचं सरकार सत्तेवर आहे, फडणवीस मुख्यमंत्री आहेत. Samarjitsinh Ghatge नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा ईडीचे मुद्दे काढू शकतात. त्यातून मुश्रीफ यांची नव्हे तर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची आबरू चव्हाट्यावर येऊ शकते. त्यामुळं फडणवीस यांनी समरजित यांना सबुरीचा सल्ला दिला असावा असं सांगण्यात येतं. मुश्रीफ आणि Samarjitsinh Ghatge यांनी आपसात काही वाटाघाटी केल्या असण्याची चर्चाही कागलच्या वर्तुळात आहे. म्हणजे समरजित घाटगे यांनी मुश्रीफांचं ईडीचं प्रकरण पुढे न्यायचं नाही आणि समरजित घाटगे यांनी कागल नगरपालिकेला दिलेला भूखंड परत मागितलाय, त्यात मुश्रीफ यांनी हस्तक्षेप करायचा नाही. या मुद्द्यावर संगनमत झालं असण्याची एक शक्यता वर्तवली जाते. अशा परिस्थितीत संजय मंडलिक किती गांभीर्याने लढणार हा खरा प्रश्न आहे. खरं तर त्यांच्या पाठीमाग एकनाथ शिंदे यांची ताकद आहे. खासदार सदाशिवराव मंडलिक हे राजकीय संकटाचे संधीत रूपांतर करायचे. जेवढं आव्हान अवघड तेवढ्या ताकदीने ते लोकांच्यात उतरायचे आणि चित्र बदलून टाकायचे. त्यासाठी हवं तेवढे कष्ट करण्याची त्यांची तयारी असायची. संजय मंडलिक यांच्या लाईफस्टाईलच्या ज्या चर्चा बाहेर आहेत त्या खऱ्या असतील तर त्यांच्यासाठी शून्य संधी आहे.
तसेही आतापर्यंत त्यांना त्यांच्या योग्यतेपेक्षा अनेक पटींनी अधिक मिळाले असं लोक म्हणतातच. आताच्या परिस्थितीनं त्यांच्या पुढं एक मोठी संधी निर्माण केली. स्वतःला सिद्ध करण्याची ही संधी आहे. आव्हान मोठं आहे, पण आव्हान स्वीकारून ते मैदानात उतरले आणि मुश्रीफांच्याच भाषेत बोलायचं तर हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी केलं तर त्यांच्यासाठी एक नवी संधी निर्माण होऊ शकते. पण ते फक्त आणि फक्त संजय मंडलिक यांच्याच हातात आहे. त्यासाठी आपल्याला कुणी झोपेतून उठवायला येणार नाही हे संजय मंडलिक यांनी लक्षात ठेवायला हवं. धन्यवाद.